नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे रव्याचा उपमा. त्यासाठी मी दीड वाटी रवा कढईमध्ये भाजून घेत आहे. आता भाजून झालेला रवा बाजूला काढायचा आहे व कढईमध्ये चार चमचे तेल गरम करायचं आहे. आता यामध्ये उडीद डाळ ही एक छोटे दोन चमचे घालून छान अशी तळून घ्यायची आहे. ती तळत असताना त्यामध्ये मोहरी अर्धा चमचा घालायची आहे. मोहरी छान फुलू लागली की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा, मिरची, कढीपत्ता हे घालून छान असे परतवून घ्यायचं आहे. कांदा छान परतत असताना त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तसेच अर्धा चमचा साखर घालायची आहे. आता पुन्हा एकदा हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ही सुद्धा घालायची आहे व पुन्हा एकदा परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये जो भाजून घेतलेला रवा आहे तो यामध्ये घालायचा आहे व छान असे परतवून घ्यायचं आहे. गॅसवरती मी पाणी गरम करत ठेवले आहे, ते त्याला छान उकळी आली आहे. आता मी यामध्ये दीड ते दोन ग्लास पाणी घालत आहे व पुन्हा एकदा छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता यावरती झाकण ठेवून एक दोन ते दोन ते तीन मिनटासाठी ठेवायचं आहे. गॅस हा मंद करायचा आहे. दोन ते तीन मिनटानंतर झाकण काढून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तयार आहे आपल्या रव्याचा उपमा. तर कशी वाटली आजची रेसिपी जरूर कळवा. आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.